या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
ज्ञानेश्वर विद्यालय सावरगावच्या S S C batch March एकोणीसशे एकोणनव्वदच्या गेट टुगेदर कार्यक्रमाच्या निमित्तानं हायस्कूलच्या वेळेप्रमाणे साडेदहाची घंटा झाली. पीटी शिक्षक नवले सरांनी शिटी मारली. मुले ग्राउंडवर गोळा झाली. प्रार्थना, प्रतिज्ञा आणि राष्ट्रगीत झाल्यावर मुलांची वर्गात हजेरी झाली. या तुकडीच्या वतीनं विद्यालयास डिजिटल बोर्ड भेट विद्यमान शिक्षक मरकड सर व कानवडे मॅडम यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. त्यानंतर सर्व शिक्षकांची हायस्कूल ते भागवतवाडापर्यंत वाजत गाजत मिरवणूक व प्रभात फेरी काढण्यात आली. ठिकठिकाणी शिक्षकांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. संत निरंकारी सत्संग भवनच्या हॉलमध्ये गुरुवर्य गोसावीबाई ताजने गाडेकरबाई सईदबाई यांनी सरस्वती पूजन केलं. तर प्रमुख पाहुणे मान्यवर ठुबे सर, नवले सर, गीते सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी दिवंगत शिक्षक व स्वर्गीय माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली देण्यात आली. उपस्थित सर्व गुरुजनांचा Zaware sir, Khatode sir, Kute sir, Patil sir, Mhaskare मामा यांचा विद्यार्थ्यांतर्फे सन्मान करण्यात आला. माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आयुष्यातील खडतर प्रवास, केलेली कामगिरी, शिक्षकांवर केलेली कविता व अनेक प्रसंगांना उजाळा देत आपली मनोगत व्यक्त केली. गुरुजनांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक नवले सर म्हणाले, आपली अपत्य हीच आपली खरी संपत्ती आहे, तिचा छान सांभाळ करा. पी एस I केवळ संतोष ठाणेकर, ट्रेझरी वित्त विभाग, अरुण गोरडे, अभ्युदय बँक, सुधीर भागवत, जितेंद्र चौधरी, अशोक देशमुख यांचे शिक्षकांनी कौतुक केलंय. सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू गुरुवर्यांच्या हस्ते देण्यात आल्या. प्रसंगी सर्व मित्र परिवारातर्फे मातोश्री गंगा भागीरथी बबाबाई वामन भागवत यांचा मित्रपरिवाराकडून सन्मान करण्यात आला. पुरातन वाड्यात झालेल्या कार्यक्रमानंतर मासवडी भाकरीचा सर्वांनी आस्वाद घेतला. त्यानंतर झालेल्या गप्पा गोष्टी मनोरंजन सदरात रामकृष्ण भागवत यांचा खेळ पैठणी विद्यार्थिनींसाठी व खेळ पुणेरी पगडी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आला. मानाची पैठणी विजेते ठरलेल्या जयश्री बाळसराफ तर पुणेरी पगडी विजेता जगदीश जाधव यांचा सत्कार हरिभक्त परायण सोपान गिदे यांच्या हस्ते करण्यात आला. विशेष उपस्थितीमध्ये संस्थेचे संचालक महादेव बाळसराफ, कल्पेश ढमढेरे, शरद भाऊसाहेब, आदर्श शिक्षिका जयश्री कुटे, राजाराम पाटील, वृद्धाश्रमाचे संचालक विवेक तांबोळी, हिलाल इनामदार, अतुल वाबळे, ज्ञानेश कुटे, रामकृष्ण भागवत, निवृत्ती कोळशे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधीर भागवत यांनी केले तर आभार सुरेश भागवत यांनी मानलेत. कार्यक्रमासाठी विशेष मेहनत किशोर बाळसराफ, अनंता राजगुरू, शिवाजी जुंद्रे, बाळासाहेब मनसुख, रत्ना शिंदे, सुरेखा टकले यांनी घेतले. सायंकाळी चहापाणी करून सर्वांनी निरोप घेतलाय.
अतिशय सुंदर आणि देखणा अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित केला. तुम्ही खऱ्या अर्थानं सर्वजण या सत्काराला या ठिकाणी खऱ्या अर्थानं पात्र प्राप्त आहात. पस्तीस वर्षानंतर एकत्र येणं आणि सर्वांना एकत्र करणं हे अतिशय जिगरीचं काम आहे. परंतु सध्याच्या दळणवळणाच्या अत्याधुनिक सुविधांच्यामुळं, इंटरनेट माध्यमामुळं मोबाईलद्वारे सर्वांना एकत्र करणं सहज शक्य त्या ठिकाणी झालेलं आहे. आज तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारचं कार्य त्या ठिकाणी करत आहात. आम्ही आता सेवानिवृत्त झालेलो आहोत, आम्ही आमचं उर्वरित जीवन त्या ठिकाणी जगत आहोत. परंतु माझी सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये राहा, परंतु आपलं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करा, त्याशिवाय पर्याय नाही. प्रामाणिकपणाचं फळ उशीर का होईना पण निश्चितपणे त्या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद या ठिकाणी देतो आणि सर्वांना एक विनंती आहे की अंगी नम्रता सदैव ठेवा. विद्या विनयेन शोभते. नम्रता हा महत्वाचा अलंकार आहे, तो एक सद्गुण आहे. नेहमी सर्वांशी विनम्रतेनं वागा आणि आपल्याला घडवण्यामध्ये ज्या शिक्षकांनी, ज्या समाजानं आपल्याला प्रोत्साहन दिलं, त्या शिक्षकांच्या प्रती, समाजाप्रती आपले जे काही कर्तव्य आहे त्या समाजाला तुम्ही विसरू नका, कारण त्यांच्याच सहकार्यानं, त्यांच्याच काहीतरी देणगीतून आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी मोठे झालेलो आहोत. पस्तीस वर्षानंतर तुम्ही शिक्षकांच्या विषयी जी कृतज्ञता व्यक्त केली, आजचा काळ आपण जर पाहिला, शिक्षण पद्धती खूप बदललेली आहे. आज नाविलाजानं म्हणावं लागतं, शिक्षकांना विद्यार्थ्याविषयी प्रेम नाही, विद्यार्थ्यांना शिक्षकाविषयी प्रेम नाही. जो तो आपापल्या क्षेत्रामध्ये मजगूल त्या ठिकाणी असल्यामुळं पूर्वीच्या काळचे जे शिक्षक होते, जे विद्यार्थी खऱ्या अर्थाने ध्येयवेडे शिक्षक होते, त्यांना कुठल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती, आपलं काम ते प्रामाणिकपणे करत होते. म्हणून माझी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की अंगी नम्रता सदैव ठेवा. अंगी नम्रता सदा असावी, द्वेष कुणाचा करू नको, स्नेहासाठी पदर मोडो परंतु जामीन कोणा राहू नको, कष्टाची परी भाजी भाकरी तुपसाखरीची रोटी नको. आणि शाहीर फंदीचा जो फटका आहे तो सदैव तुम्ही लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं या मातोश्रींना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे, ज्यांनी अशी कर्तृत्व संपन्न मुलं या ठिकाणी घडवली. त्यांना कधी विसरू नका, आपल्या माता पित्यांना कधी त्या ठिकाणी विसरू नका. आपल्या मुलांच्या वरती योग्य अशा प्रकारचे संस्कार करा, तीच खऱ्या अर्थानं आपली संपत्ती आहे. तुम्ही पैसा किती कमवणार, किती हे करणार, परंतु मुलांच्या वरती योग्य अशा प्रकारचे संस्कार करा. ज्यांनी आपल्याला घडवलं त्या आई वडिलांना कधी विसरू नका. हीच माझी सर्वांना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि शेवटी एकच सर्वांना या ठिकाणी तो सर्वांना एक मागणी या ठिकाणी करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति मा कश्चित् दुःखाप्नुयात्. एवढं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम म्हणून तुम्हाला धन्यवाद तेवढं देतो आणि एवढं बोलून मी या ठिकाणी रजा घेतो. आभाराचे भार कशाला आणि फुलांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला आणि फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधावे त्या घराला दार कशाला, त्या घराला दार कशाला.
दार कश दार. वा.
एवढे म्हणून या ठिकाणी जास्त.
टेन्शन मध्ये बसतो म्हणून म्हणतोय. बिंदास मुस्कुराओ, क्या गम है जीवन में, टेंशन किसको कम है? अच्छा बुरा ये तो सिर्फ भ्रम है, इसलिए जिंदगी का नाम कभी खुशी कभी गम है. मंचावरील उपस्थित गुरुजन की ज्यांना दहावी नंतर दहावी पर्यंत आपल्या आयुष्याला ज्यांनी खऱ्या अर्थाने आकार दिला, आणि असं यांच्या बाबतीत असं होतं की आपण भरारी गेल्यानंतर परत आपण त्यांना भेटू शकत नाही. राजश्रीताईंनी सांगितल्याप्रमाणे पस्तीस वर्ष हा मोठा कालखंड गेला, जो आपला पाया या शिक्षकांनी आपल्या विद्यालयामध्ये घातला, ज्यांच्यामुळे आपल्या जीवनाचा बेस तयार झाला, त्या बेसच्या जीवावर आपल्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी समाजामध्ये मोठा नावलौकिक कमवला. आणि या सगळ्या गोष्टीचं श्रेय आपल्या गुरुजनांना जातं. त्यांच्या चरणी प्रथम मी या ठिकाणी वंदन करतो. नवले सरांबद्दल एक गमतीची गोष्ट मगाशी मला एक विरोधाभास जाणवला. काही दिवसापूर्वी बातमी वाचायला मिळाली, एक चापट मारल्यामुळे शिक्षकाला पन्नास लाखाचा दंड झाला. नवले सरांनी एकच मारलेली मी पाहिली होती, अक्षरशः गळा धारा, तर सरांना किती दंड झाला असता. परंतु हे जे दंड त्यांनी दिलेले आहे आणि आम्हाला खऱ्या अर्थाने लखपती नाही करोडपती या शिक्षकांच्या या मारामुळे आम्हाला मिळालेले आहे. आपले पाटील सर असतील, कुठे सर असतील, कुठे सरांबद्दल एक गंमत मला या ठिकाणी शेअर करावं वाटेल. आठवीला असताना कुठे सरांचे समाजशास्त्राच्या पेपरमध्ये सर गमतीने लिहिलं गेलं, ज्यादा पेपर मास्टर जी के पास गया तो कर लेगा पास. आणि सरांना त्या गोष्टीचा राग आला, एवढा सिन्सिअर विद्यार्थी असताना गमती जमती अशा पेपरमध्ये कसं काय करू शकतो. सरांनी कंप्लेंट केली, चौधरी सरांनी आईला आणि आम्हाला बोलून घेतलं आणि सांगितलं की तुम्हाला यावर्षी फेल करण्यात येणार आहे. प्रचंड टेन्शन आलं. निकालाने निकाला दिवशी नॉर्मल निकाल लागला आणि ती आठवण मात्र विसरू शकलो नाही की चेष्टा मस्करी किंवा कोणत्या ठिकाणी करावी, कोणत्या नाही ठिकाणी करावी, याही जीवनाचं मूलमंत्र आम्हाला अशा प्रसंगातून मिळालं. ज्यावेळी शाळेमध्ये शिक्षक दिन साजरा व्हायचा तेव्हा आनंदाने शिपायाची ड्युटी मी करायचा, नोटीस फिरवायचा. परिस्थिती नाजूक असल्यामुळं असं वाटायचं की काही आपली स्वप्न नाहीये, काहीतरी पटकन नोकरी लागलेली आणि आपल्या कुटुंबाला आधार द्यावा, आणि म्हणून छोटी छोटी स्वप्न होती. पण गुरुजनांनी जो आकार दिला, यांनी नुसतं आमचं आयुष्य उभं केले नाही, तर खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी दिने सरांबद्दल सांगता येईल, आई त्यांच्याकडे काम करायची. सरांनी कधी हिशोब केला नाही. सरांची गावी शेती असल्यामुळे सरांनी पोतीच्या पोती धान्य आईला नेहमी आणून द्यायचे, कधी पैशाचा हिशोब केला नाही. नुसतं शैक्षणिक ज्ञान या सरांनी दिले नाही तर विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने घडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं बेबी असेल, नवले सर असेल किंवा रमणा शेरकर असेल, चांगले चांगले खेळाडू आपल्याला या शिक्षकांनी घडवलेले आहे. मला आठवतंय कबड्डीची फायनल जिल्ह्याची तालुक्याची मारल्यानंतर जेव्हा जिल्हा पातळीवर जायचं जातं, आता कुठे जायचं बारामतीला, आणि विद्यार्थी त्या कबड्डी टीमसाठी निधी गोळा करण्यासाठी आपण एक रॅली काढली होती. सर सरांचं जर योगदान पाहिलं तर आठ तासाच्या चौकटीत बसणार नव्हतं. आता माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून जेव्हा शाळेत वारंवार जाण्याचा योग येतो, विद्यार्थी कसे नाही आणि आता शिक्षक याच्यामध्ये खूप फरक पडत चाललेला आहे. आपण तुम्हाला सर्वांना आठवत आठवत असेल, आपण कधीही रात्री जाऊन सरांना त्रास देत होतो की आम्हाला हे कधीच सुटत नाही, आम्हाला ही अडचण आहे. सरांनी कधी त्या गोष्टीचं हे केलं नाही. चौकटीत सरांचं नोकरी नव्हती आणि असं उदार धोरण या शिक्षकांना असल्यामुळं आपण घडलो. नुसते आपण घडलो नाही तर आपली मुलं जेव्हा या ठिकाणी पुढं आयुष्याची शिखरं या ठिकाणी पार करत होती तेव्हा सुद्धा मुलांचं मार्गदर्शन मिळालं. दोन हजार अकरा साली ज्ञानेश्वर विद्यालयाच्या पूर्ण माजी विद्यार्थी संघटनेने पूर्ण विद्यार्थ्यांचा एक मेळावा आळंदी या ठिकाणी घेतला होता. तेव्हा सरांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपण काकणभर जरी आपल्यापेक्षा आपले विद्यार्थी पालक पाल्य पुढे गेले तर ती खऱ्या अर्थाने प्रगती आहे. आणि मला या ठिकाणी आनंद वाटेल की अशोक आणि मी बरगुलीमध्ये असताना नेहमी अशोक पहिला नंबर असायचा, मी दुसरा नंबर असायचा. आमची सारखी कॉम्पिटिशन दोघांमध्ये असायची. तेव्हा असं वाटायचं आमचं दोघांचंच ते जग आहे. बाहेर पडल्यानंतर कळलं की जग किती मोठं आहे. परंतु तेव्हा जी ऊर्जा होती, तेव्हा जी कॉम्पिट करण्याची जी इच्छाशक्ती होती, आणि या ठिकाणी सांगायला मला आनंद वाटेल की माझी मुलगी दहावीमध्ये नव्याण्णव पॉईंट दोन टक्के मार्क्स पाडून ती जिल्ह्यामध्ये पहिली आहे. आणि तेव्हा असं वाटलं की कुठेतरी या सरांनी आपल्याला आपला पाया उभा केला, म्हणून आपण आपल्या मुलांना पण शिक्षण चांगलं देऊ शकलो. आज ती जगातील नामांकित असलेल्या गुगल कंपनीमध्ये दीड वर्ष झाली नोकरी करते. जेव्हा ती दहावीची परीक्षा नव्याण्णव पॉईंट दोन मार्कांनी उत्तीर्ण झाली तेव्हा आर के लोखंडे सर घरी आले आणि एक मोलाचा सल्ला त्यांनी श्रद्धाला दिला की हे तुझे मार्क आता काळ्या कपड्यामध्ये बांधून माळ्यावर लवकर जितक्या लवकर तू टाकशील तितक्या लवकर तू पुढच्या आयुष्यात सक्सेस होती. त्यानंतर प्रत्येक वेळोवेळी शिक्षकांचं मार्गदर्शन आम्हाला आठवत होतं, परंतु आपल्याला शिक्षकांचं उत्तरही कधी होता आलं नाही. पस्तीस वर्षानंतर काय होईना, आज कन्यादान रक्तदान सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं, पण त्याच्याही पेक्षा मोठं दान कोणतं असेल तर ते वेळेचं दान आहे, टाइम आहे आपला प्रत्येकाचा आयुष्यातला. शिक्षक असतील किंवा आपले विद्यार्थी मित्रमैत्रिणी असेल, सगळ्यांचा वेळ हा अति महत्वाचा आहे आणि सगळा अमूल्य वेळ देऊन आपण या ठिकाणी सर्वजण आला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्व गुरुजनांचे पुनश्च या ठिकाणी आभार मानतो आणि माझे बरोबर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जास्त काही सांगायचं नाहीये, पण फ्युचरमधल्या काही योजना माझ्याकडं सगळ्यांसाठी जे आहेत त्या मला खरं तर उघड करायचं, म्हणून मला मनोगत व्यक्त करायचे. आदरणीय व्यासपीठ सन्माननीय उपस्थित असलेले गुरुजन, मला ओळखणारे न ओळखणारे, साहित्य बऱ्यापैकी भक्कम झालेले आमच्या भगिनी, त्याच्यानंतर बंधू, या सर्वांना नमस्कार. बावीस वर्ष झाली मी शिक्षकी पेशा करतो आहे. आता माझी परिस्थिती कशी होती, काय होती, ती काय आमची काय वेगळी होती, फक्त एकच सांगतो. पूर्वी जुन्नरला परीक्षा असायची, खोल्या घ्यायला लागायच्या आणि त्या खोलीला भाडं नसायचं, म्हणजे द्यायला नव्हतं, म्हणून गोसावी मॅडमने आम्हाला त्याला आणि मला ठेवलं तिथे. त्याच्यानंतर खूप जीव लावला, खरं तर जुन्या वाड्यामध्ये होतो मला वाटतं कल्याणपेठेमध्ये, आणि मॅडमनी जीव लावला आणि चड्डी फक्त अर्धी होती, बुद्धी मात्र अख्खी होती. इतकं वाईट वाटलं ना मॅडमला शेवटचा पेपर झाला तिथून, कारण नाना खूप जीव लावायचे. आणि मग आम्ही इथे आलो, तदनंतर तदनंतरचा प्रवास झाला, शिक्षणही झाला. आता मी शिक्षक म्हणून काम करतो, पण मी एक इंटरनॅशनल कंपनीबरोबर काम करतोय. गेली तीन वर्ष झाले एका प्रोजेक्टवर आम्ही काम करतोय आणि तो भविष्यासाठी करतोय, आताच्यासाठी नाही. आणि शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म असे गोल आम्हाला लिहायला सांगितले होते तीन वर्षापूर्वी, मी ते लिहून ठेवलेले आहेत. शॉर्ट टर्म चार गोल होते माझे, सगळेचे सगळे पूर्ण झालेले आहेत. म्हणजे त्याच्यात छोटं छोटं होतं, मुलांची फी भरणे, एक पेन घेणे, आणि मिड टर्म जे गोल आहेत, मिड टर्म गोलमध्ये काही गोष्टी आहेत, त्यातल्या काही पूर्ण झालेल्या नाही, काही पूर्णत्वाच्या मार्गावर, पण एक लॉंग टर्म दोन तीन गोल मी लिहिलेले आहेत, ते मुद्दाम सांगतो. त्यातला सगळ्यात पहिला माझा आणि शेवटचा गोल आहे, आयुष्यात ती वस्तू झाल्यानंतर मला मला नाही वाटत मला काय असं वेगळं काही जगात जगावं असं वाटेल. तो प्रोजेक्ट मी तुम्हाला मुद्दाम उघड करतोय, कारण त्या प्रोजेक्टचे तुम्ही सुद्धा शेअर्स धारक असणार आहे आणि हा प्रोजेक्ट संपूर्ण भारतातला युनिक प्रोजेक्ट असणार आहे. आपल्याला एक रिसॉर्ट तयार करायचा आहे, रिसॉर्ट, आणि तो रिसॉर्ट असा असणार आहे, तुमचा तिथे एक रुपयाचा शेअर असू दे, नाही एक लाखाचा असू दे, दहा लाखाचा शेअर असू दे, तुम्हाला वर्षातून काही दिवस तिथं आनंदाला घालवायला मिळणार आहे. ते तुमचं हक्काचं घर असणार आहे. It will be a second home for us. आपल्यासाठी ते सेकंड होम असणार आहे. प्रोजेक्ट प्रचंड मोठा आहे, मला माहिती त्याची व्हॅल्यू काय, दहा सीआर पासून सुरू होईल तर शंभर सीआर पर्यंत. आणि अजून एक इंटरनॅशनल प्रोजेक्ट माझ्याकडे आलाय. कालच रात्री माझी प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने सांगली, पुणे आणि नाशिक या तीन जिल्ह्यांची जी फ्रँचायझी आहे, गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे सर, गव्हर्नमेंट त्याचं तीन टक्के स्टेक आहे, त्याचं काम माझ्याकडे आलेलं आहे. ब्रिक चेन नावाची इंटरनॅशनल इथली कंपनी आहे, त्यामध्ये पीएचडी केली मॅडम, आणि त्या पीएचडी वर जे रिसर्च आहे, एक मार्गदर्शन वगैरे, त्याची कोर कमिटी आहे. त्या बॉडीवर पण काही दिवसांनी तुमचा आशीर्वाद असेल तर मी जाईलच पुण्यात, मग सारखे फेरे होतील. कार्यालय आता सध्या पुण्यामध्ये आहे आणि तो प्रोजेक्ट आपल्या हातामध्ये येतोय, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. आणि अजून मला एक सांगावंसं वाटतं, म्हणजे मला जे करायचं ते सांगतोय. मी कदाचित लखपती असेलही नसेलही मला माहित नाही, पण इथं बसलेला माझा प्रत्येक बांधव आणि भगिनी भविष्य काळात येत्या तीन ते चार वर्षात माझ्याशी कनेक्ट जर राहिला तर you will be Lakhpati and it should be, होणारच ते. आणि कदाचित जर असं झालं आणखी तुमची जर मला साथ मिळाली तर इथं बसलेला प्रत्येक जण करोडपती होईल, अशा माझ्याकडे संकल्पना आहे. माझ्या दिसण्यावर जाऊ नका, माझ्या असण्यावर जाऊ नका. त्याचं कारण असं आहे, मास्तर लोक ही कसे असतात कसे असतात हे मी नाही सांगत, तर गुरुजन नाहीत मग आणखी काय बोलायचं होतं. समान असतात सारखे, त्यांच्या डोक्यात काही नसतं. पण माझ्या डोक्यात तो किडा काय आहे, पहिल्यापासून मला खरं तर बिझनेसमॅन व्हायचं होतं, परंतु घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे घरून प्रचंड विरोध झाला. जगातला एकमेव मूर्ख मुलगा आहे ज्याच्या पाया पडायला वडील उभे राहिले, बाबा माझं काम आहे, तुला मला नोकरी लावायचं, वाटली तर कर, तीन वर्षांनी सोडून दे. पण आप्पांचा शब्द आज खरा ठरलाय. खरं आप्पांच्या देखत मला काही गोष्टी करायच्या होत्या, गाडी घोडं सगळं आहे माझ्याकडे आता, पण आप्पा नाहीयेत, पण ते मला त्या असं करता नाही आलं. एक दुर्धर व्याधी आप्पांना होती, सगळ्यांना माहित असेल, हार्टचा प्रॉब्लेम होता, बायपास वगैरे झाली. आमच्या नशिबाने आमच्या चौदा वर्ष ते नंतर राहिले, आता ते या जगात नाहीये, पण राहिलेली सगळी स्वप्न पूर्ण होतील. आणि तुम्हाला सगळ्यांना मला फक्त एवढाच ॲश्युरन्स द्यायचा आहे की आपण सगळे कनेक्ट राहूया. हे झालं माझ्याबद्दल. अजून एक दोन फक्त एकच मिनिट घेणार आहे. माझा एक मित्र आहे, त्याचं नाव नाही सांगणार, मी त्याच्या घरी गेलो सुरेश काही वर्षापूर्वी, आता काही महिन्यापूर्वी. त्याच्या घरात गेल्यानंतर लाल बल्ब मला बघायला मिळाला. त्याच्या मोठ्या मुलाची झोपडी एका बाजूला, दुसऱ्या एका मुलाचं घर एका बाजूला, आणि तो माझा मित्र आणि त्याची मिसेस एकत्र तिथं राहायला. मी विचारते, म्हणजे काय नाही, मुलं सेपरेट राहतात, मी सेपरेट राहतो. इतकं वाईट वाटलं ना मला. लाल बल्ब त्याच्या घरामध्ये अजून दहा रुपयाचा. मी परत त्याच्याकडे कधी जाईल ना, मी त्याला पैसे वगैरे काय घेऊन नाही जाणार, पण मी सुरेशला सांगितलं त्याच्या घरी जाताना एक सफेद दिवा, भले ती दोनशे रुपयाची दिवा असू दे, मी ती घेऊन जाणार आणि त्याचं घर पहिलं प्रकाशमय करणार. अशा आपल्या सगळ्या बांधवांना आपल्याला हलवून वर यायचंय. आता आपल्याला आपल्यासाठी काही करायचं नाही, मी तुम्हाला सांगतोय. हे जे चालले तुमच्या माझ्यासाठी नाही चालले, तुमच्या आणि माझ्या मुलांनी फक्त एकच प्रश्न विचारला नाही पाहिजे, माझ्यासाठी काय केले, आणि त्याच्यासाठी ही धडपड आहे. तुमच्या शुभेच्छा फक्त माझ्या पाठीमागे राहू देत. आठ वर्ष सर राहिलेली आहे, दोन हजार एकवीसचं रिटायरमेंट आहे, पण माझी खरंच इच्छा नाही मनापासून मॅडम, माफी मागतो, खरंच मनापासून इच्छा नाहीये की पूर्ण सर्व्हिस करायची. सर्व्हिस मध्येच सोडणार, पण जेव्हा कधी काय सोडणार ना तेव्हा बरंच काय काय लेकर तुम्हाला धरणार, एवढं मात्र ॲश्युरन्स देतो आणि मी थांबतो. मला बोलायला खरं तर संधी दिली. हा नियोजित कार्यक्रम होता, थोडासा त्याच्यात बदल पण झालेला आहे. सगळ्यांची माफी मागतो वेळेच्या अधीन राहून. आणि माननीय नवले सर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत.
माझे सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, प्रथमतः मी ज्यांनी आपल्याला थोडीशी उदबत्ती पेटून सुगंध द्यायला सुरुवात केली आणि त्याचा त्या उदबत्तीच्या जोरावर आज आपण दोनशे रुपयाची ट्यूबलाईट लावण्याच्या तयारीत आहे, त्या स्वर्गीय चांदमलजी बोरा भाऊ यांना मी प्रथमतः वंदन करतो की ज्यांनी या खेडोपाडी गावात गावात ही ज्ञानाची ज्योत पेटवून ठेवली. मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी नंतरचं वंदन माझे सहकारी मित्र नरेंद्रजी दाभोळकर यांना मी वंदन करतो. आणि आज ज्या भूमीवर आपण या उंचीवर इथं आलो आणि आज एकमेकांशी गप्पा मारतोय, त्या आपल्या सर्वांच्या परिचित मामी यांच्या मांडीवर खरं तर आपण आज बसलेलो आहोत. किती गोळ्या या ठिकाणी बसलो आहोत, त्याचं मी ऋण व्यक्त करतो. आणि अतिशय कंटाळवाणं भाषण म्हटलं की अध्यक्षीय भाषण, कारण बराच वेळ गेलेला असतो आणि मला तर खूप बोलायचं, कारण पस्तीस वर्षाचा हा साठा कुठे व्यक्त करायचा, ती संधी मला तुम्ही उपलब्ध करून दिली. थोडस बोलणारे कदाचित ते भावणारे, कदाचित वाईट सुद्धा वाटून वाटणारा असेल, कारण जीवनाचा प्रवासच सुखदुःखाचा आहे, त्यामुळे याचा अनुभव आपल्याला आहे. या ठिकाणी आता एका भगिनी सांगितलं मला ना, विद्यार्थिनी सांगितलं नातवंड, हा शब्द तुमच्या तोंडून ऐकायला आम्ही जिवंत आहोत हे आमचं भाग्य आहे. तुमची नातवंड जेव्हा समोर येतील किंवा हा शब्द आला ते ऐकायला पाहायला आम्ही उभे आहोत, हे खरं तर तुमचं सर्वांचं प्रेम आहे. आज नवले सर शहाऐंशी साली इथं आला, शहाऐंशी साली, शहाऐंशी ते नव्वद अतिशय तुटपुंजा कालावधी चार वर्षाचा, पण तो चार वर्षाचा कालावधी माझ्या पूर्ण तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये तो चाळीस वर्षाचा मला वाटतो. कारण इथलं गाव ना गाव, वस्ती ना वस्ती, बांध शेत, मुलांचं घर मी चार वर्षात धुंडलेलं होतं. कुठला मुलगा कसा खेळतो, मुलगी कशी खेळते, त्याच्यातले कोणते गुण हे मिळून मला मी माझा संघ बनवला. आणि या तुमच्या जीवावर आज ह्या सर्वांच्या साक्षीने मी सांगतो, यांनाही ते मान्य असेल, तुमच्या जीवावरच नवले सर हे नाव पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये या कबड्डीच्या जोरावर मला तुम्ही मिळवून दिलं. आणि आज तो मोठेपणा मला तुमच्या समोर व्यक्त करायला कुठल्याही प्रकारची खंत वाटत नाही.
इतकं मोठं तुम्ही केले आम्हाला. पण हे करता करता कदाचित मी तर शहाऐंशीला आलो आणि ऑगस्टमध्ये पावसाळी स्पर्धा होता आणि डिसेंबरच्या दरम्यान संस्थेच्या स्पर्धा होत होत्या. इथं आलो तेव्हा मुलींचा आताच भागवतनी सांगितलं सुरेशनी, मोठा झाला निळा वर सफेद शर्ट आणि खेळाचा तास मला दिला. मी पिंपरीवरून आलेलो, त्या ठिकाणी कबड्डीचा संघ जिल्ह्यामध्ये म्हणजे नावाजलेलाच होता. नवले सरांचा संघ बनला की तालुक्यात जिल्ह्यात क्रीडा शिक्षक पाहिले की मुलं कशी खेळतात ते, याचा अनुभव सावरगावच्या मुलांना सुद्धा आला जुन्नर कॉलेजला. इथं आलो तेव्हा मला एक दोन चार जणांनी आमच्या स्टाफ मध्ये सल्ला दिला, ओ इथं काही भानगडीत पडू नका मुला मुलींच्या, इथे हे गाव फार बेकार आहे. म्हणजे मला पहिले पायात लोटणं घातलं ते आम्हीच, पण माझी जिद्द होती. मी तिथं जेव्हा माझा निरोप समारंभ झाला त्यावेळेला मी चॅलेंज करून आलो होतो, सर पुढचा तुम्हाला हरवणारा संघ फक्त माझाच असेल, तो सावरगावचाच असेल. आणि त्याच वर्षी पिंपरीला माझ्या विद्यार्थ्यांनी धूळ चालली. मला खात्री होती मी ज्या ठिकाणी जाईल ते मला भरे. मी कधी पगाराचा हिशेब केला नाही, कधी मी पेन चालवलं नाही, कधी कोणत्या विद्यार्थ्याला सांगितलं नाही की आज काय शेतात काय ते उद्या घेऊन ये, कधीच नाही केलं. परंतु हे करता करता मला जो आनंद मिळाला, एक घटना प्रसंग सांगतो तुम्हाला. मी शहाऐंशी साली इथं आलो आणि राम गफले का टकले, गफले मला गफले हा विद्यार्थी होता, याला सर्व शिक्षक घाबरायचे, सर्व शिक्षक. एक गोंडे रिकामी टोपी होती त्यावेळेला, पण टोपी कधीतरी अशी मागं पुढं तिरपी तारपी असायची. आणि राऊत मधली सुट्टी झाली तीन तासानंतरची, आणि राऊत सरांनी त्याला बोलावलं, राम बाळ इकडे. राम बाळ आला, मी दरवाजा
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.